नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार यांच्या वतीने करण्यात येणार आहे. वंचित बहुजन आघाडीचा सुजाता आंबेडकर आप आगे बढ़ो.
आणि इथे उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे तमाम सगळे उमेदवार, तसेच डॉक्टर नितीन ढेपे साहेब, अविनाश दादा भोसीकर, प्रवीण दादा रोहनबागुल, मुफ्ती साहेब आणि तसेच इथे उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे तमाम नेते, नेते मंडळी, कार्यकर्ते, पदाधिकारी, इथे उपस्थित मोठ्या संख्येने माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि तसेच या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, अस्सलाम वालेकुम आणि जय भीम. सुरू करण्याआधी आपल्या सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो आणि सुरू करतो तर थेट मुद्द्यावर. इथे बऱ्यापैकी किती लोकांना वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका महत्वाच्या नाही आहेत? हात वर करून दाखवा. अशा किती लोकांना वाटतं की आमदार आणि खासदार जास्त महत्वाचे आहेत, नगरसेवक काही कामाचे नाहीत? हात वर करून दाखवा. अशा किती लोकांना वाटतं की आमदार आणि खासदार हे मोठी लोक राहतात, नगरसेवक हे छोटी लोक राहतात? हात वर करून दाखवा फक्त. ज्या ज्या लोकांना वाटतं की आमदार आणि खासदार हे जास्त महत्वाचे राहतात आणि जास्त मोठे राहतात, त्या लोकांना मी नुसती एक विनंती करतो की आपण आमदाराला किती निधी मिळतो, खासदाराला किती निधी मिळतो आणि नगर परिषदेमधल्या कोणत्याही नगरसेवकाला जर दलित विकास, दलित वस्तीचा विकासाचा निधी मंजूर झाला असेल तर तो निधी किती मिळतो हे एकदा तपासा. एका आमदाराला पाच कोटी मिळतात, दोन कोटी मिळतात, एका खासदाराला पाच कोटी मिळतात. पण जर आपण आपल्याच शहरामधला, आपल्याच उस्मानाबाद धाराशिव मधल्या दलित वस्तीचा निधी, दलित वस्तीच्या विकासाचा निधी बघायला गेलो तर हा निधी पंधरा कोटीपेक्षा जास्त जातो. आता तुम्ही मला सांगा, दोन वाला मोठा का पाच वाला मोठा का पंधरा वाला मोठा? पंधरा वाला. आणि आता जी निवडणूक आहे मित्रांनो, ती या छोट्या दोन आणि पाच वाल्यांची नाहीये, तर ती स्टेजवरती बसलेल्या पंधरा कोटी वाल्यांची निवडणूक आहे आणि ती निवडणूक महत्वाची निवडणूक आहे आणि ही निवडणूक आपल्याला कोणत्याही परिस्थितीत जिंकायची म्हणजे जिंकायची. आणि ते कशाला ते पण मी तुम्हाला समजून सांगतो. लोकसभा होऊन एक दीड वर्ष झाला, विधानसभा होऊन एक दीड वर्ष झालं, आणि तरीही आपल्या एरियामध्ये आमदार खासदार अजूनही वस्तीमध्ये येतात का? आपल्या तुमच्या समस्यांकडे लक्ष देतात का? तुमच्या प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतात का? नाही. का? कारण आपले आमदार, आपले खासदार हे त्यांच्या महालामध्ये राहतात, वाड्यामध्ये राहतात आणि खाली कधी आपण उतरतच नाही. आणि दुसऱ्या बाजूला जे नगरसेवकचे उमेदवार आहेत ते आपल्याच वस्तीमध्ये राहणार आहे, आपल्याच गल्लीमध्ये राहणार आहे, आपल्याच बरोबर उठणं बसणार आहे, आपल्याच ताटाला ताट लावून मांडीला मांडी लावून बसणार आहे आणि आपल्याच समाजातले. आणि त्याच्याहून महत्वाचं, तुम्ही आम्ही तुम्ही सर्वांनी ज्या समस्या भोगल्या, तुम्ही सर्वांनी ज्या प्रश्नाचा सामोराच गेलाय, त्याच सगळ्या समस्या, त्याच सगळ्या कठीणाई आणि तेच सगळे प्रॉब्लेम्स या सगळ्यांनी सामोऱ्यास दिले. म्हणून ह्या प्रश्नाला तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून त्या प्रश्नांना कसं सोडवता येतं हे आपल्या लोकांना चांगल्याच पैकी येतं. आणि म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो की आपलं मत या निवडणुकीमध्ये अजून कशाच्या मागे न ठेवता आपल्या हक्काच्या उमेदवारांच्या मागे, आपल्यासाठी काम करणाऱ्या उमेदवारांच्या मागे आणि आपल्या पक्षाच्या उमेदवारांच्या मागे, म्हणजेच वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या मागे आपलं मत उभं करा आणि जास्तीत जास्त मतांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे जिंकून द्या, अशी मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो. कारण मित्रांनो, आपण जर बघायला गेलो तर आपल्याकडे प्रश्न भरपूर आहेत. आपल्या उस्मानाबाद धाराशिवमध्ये आपल्याकडे समस्या भरपूर आहेत. इतकी वर्ष झाली एक कचरा डेपो अजून उस्मानाबाद मध्ये उभा करता नाही आला, ना आमदाराला करता आला, ना खासदाराला करता आला आणि ना इकडे निवडून गेलेल्या नगराध्यक्षाला आणि त्यांच्या नगरसेवकांना करता आला. आणि कचरा डेपोची समस्या ही खूप महत्वाची आहे. कचरा गोळा करणं, त्या कचऱ्याचं गार्बेज ट्रीटमेंट होणं आणि त्या कचऱ्याचं बरोबरपणे व्यवस्थापन करणं हे एका अर्बन प्लॅनिंगचं आणि शहराच्या प्लॅनिंगचा एक महत्वाची बाब राहते आणि ती आज उस्मानाबादमध्ये होत नाहीये आणि त्याच्यामुळे एक आरोग्याची परिस्थिती आपल्या सर्वांसमोर उभी राहिली आहे आणि घाणीची परिस्थिती आपल्या सर्वांसमोर उभी राहिली, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच म्हणतो की जर वंचित बहुजन आघाडी चे नगर अध्यक्ष आणि नगरसेवक निवडून आले तर उस्मानाबादमध्ये कचरा डेपो चालू करण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडी नक्की सुरू करणार आहे. हेच बोलत असताना आताच ढेपे सरांनी आपल्याला सांगितलं की आठ दिवसाआड पाणी येतं, आपल्याकडनं जास्त लांब नाही धरणं.
तरी आठ दिवसाआड पाणी येतं आणि ही परिस्थिती बदलायची गरज आहे. आज दोन हजार पंचवीस मध्ये आपण जगतोय आणि अजूनही शहराच्या ठिकाणी जर आठ दिवसाआड पाणी येत असेल, ते पण अशा भागामध्ये जिकडे दोन धरणं मिळतात आपल्याला, तर ती एक लाजेची गोष्ट आहे. आणि ही ह्याच्यासाठीच होतं कारण इकडच्या सत्ताधाऱ्यांनी लोकांची कामं करण्याची आणि लोकांचे प्रश्न सोडवून देण्याची इच्छा नाहीये, हे आपण सर्वांनी समजून घ्या. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना आश्वासन देतो की जर वंचित बहुजन आघाडीचा नगराध्यक्ष बसला तर प्रत्येकाच्या घराला नळ आणि त्या घराला पाणी देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी रोजच्या रोज नक्की करणार. ते नगर परिषदेच्या शाळा बंद पडतात, नगर परिषदेच्या दर्जेदार शाळा नाही. आणि मी परत एक घोषणा करतो की जर वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये आली तर के जी टू पी जी जो आमचा विधानसभा आणि लोकसभेला अजेंडा होता तोच आम्ही उस्मानाबाद धाराशिवमध्ये लागू करू आणि नगर परिषदेच्या चांगल्या दर्जाच्या शाळा आणि आपल्याच मुलांसाठी इंग्लिश मीडियमच्या शाळा सुद्धा चालू करण्याचं काम हे उस्मानाबाद धाराशिवमध्ये नक्कीच करू. घरकुल अनुदान वाढवणं हे सुद्धा आमच्या अजेंडावरती आहे आणि घरकुलचं अनुदान वाढवणं आणि त्याचबरोबर ज्या ज्या लोकांना फक्त कागदोपत्री घरकुल मिळाले पण त्यांना घर बांधून दिलेलं नाहीये, या सगळ्यांना घरकुल योजनेच्या मार्फत घर बांधून देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी उस्मानाबाद धाराशिवमध्ये नक्कीच करणार. एक महत्वाची गोष्ट म्हणजे इतके वर्ष झाली आणि अजूनही आपल्या शहरामध्ये महिलांसाठी एक स्वच्छतागृह हे उपलब्ध नाहीये. आणि जर वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये आली किंवा एकही नगरसेवक जरी निवडून आला तर त्यांच्या त्यांच्या वॉर्डामध्ये महिलांसाठी स्वच्छतागृह उघडण्याचं आणि चालू करण्याचं काम हे वंचित बहुजन आघाडीचे लोक नक्की करतील. आणि त्याच्याच बरोबर एक महत्वाचा मुद्दा मांडायचा आहे की आपल्या शहरामध्ये एक गार्डन नाहीये, एक पार्क नाहीये. आणि जर वंचित बहुजन आघाडी निवडून आली तर आपल्या शहरामध्ये एक गार्डन उघडण्याचं आणि इकडच्या मुलांसाठी खेळण्याचं, वयोवृद्धांना चालण्यासाठी आणि सर्वांना बसण्यासाठी एक गार्डन आणि एक पार्क सुद्धा आपण नगर परिषदेच्या मार्फत नक्की उस्मानाबादमध्ये चालू करू. आणि ठिकठिकाणी जे लाईट पोल लागलेले आहेत, ज्याच्यावरती लाईटी लागलेल्या आहेत पण त्या लाईट कधी चालू नसतात, त्या लाईट चालू करून प्रत्येक ठिकाणी अंधार चालून वंचितांचा प्रकाश, बाबासाहेबांचा प्रकाश आणण्याचं काम सुद्धा वंचित बहुजन आघाडी इकडे नक्कीच करेल.
आणि ठिकठिकाणी जे खड्डे खोदलेले भुयारी गटार योजनेसाठी, याच्या मार्फत जे करप्शन आहे, सगळ्यात पहिले ते करप्शन उघडकीस आणू. मी आपल्या सर्वांना उभं राहून आश्वासन देतो की जर वंचित बहुजन आघाडी सत्तेत आली तर सगळ्यात पहिले हे भुयारी गटाराची योजना केली आहे, जे जे सत्ताधारी त्याच्यामध्ये होते, जे जे प्रशासनाचे ऑफिसर याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होते, त्यांच्या मागे सगळ्यात पहिले योजना लावू, त्यांच्या ऑडिट करू, करप्शन कुठे कुठे झालं हे आपल्या सर्वांच्या समोर आणू आणि भुयारी गटारी योजनेचा एकुलता एक मार्ग आम्ही नक्कीच काढू. आणि त्याबरोबर एक अजून महत्वाचा मुद्दा आपल्याला सांगायचा होता की आपल्या इकडे आपल्या इकडे हातलाई देवीच्या समोर एक तलाव होता. त्यात सात वर्षापूर्वी त्या तलावाचं सुशोभीकरण करण्यासाठी आणि तिकडे बोटिंग करण्यासाठी राणा पाटलांच्या मिसेसांनी उद्घाटन केलं होतं. सात वर्ष झाली, अजूनही त्याचं कोणत्याही प्रकारचं सुशोभीकरण केलं गेलं नाहीये, नाही तिकडे कोणत्या प्रकारची बोटिंग चालू केलेली आहे. तर मला आपल्या सर्वांना एवढंच सांगायचंय की या फुगीर गोष्टींमध्ये आणि खाली फुकट उद्घाटनांमध्ये अडकू नका. आपल्या सर्वांसमोर खूप प्रश्न आहेत, आपल्या सर्वांसमोर मुद्दे समस्या भरपूर आहेत आणि ह्या टाइमपास गोष्टींमध्ये न अडकता आपण सर्वांनी या म्युनिसिपालिटीच्या इलेक्शनमध्ये, या नगर परिषदेच्या इलेक्शनमध्ये आपल्या मूलभूत प्रश्नांवरती, मूलभूत गरजांवरती फोकस केलं पाहिजे, त्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे. आणि त्याच्यामधली एक महत्वाची समस्या म्हणजे रोजगाराची समस्या. आज आपल्या इकडे इतके तरुण शिकून सवरून समोर येतात, रोजगार घेऊ बघतात, नोकरी घेऊ बघतात, पण त्यांच्या हाताला नोकरी नाही, त्यांच्या हाताला रोजगार नाही मिळत, अशी परिस्थिती त्यांच्या समोर येते. आणि कातगाव एम I D C मध्ये जर आपण बघितलं तर इतके प्रकल्प बंद पडले, इतक्या फॅक्टरी नवीन ज्या सुरू व्हायला हव्या होत्या इतक्या वर्षात त्या चालू नाही झाल्या. आणि तिकडे एक सोलार पॉवर प्लांट चालू केलं होतं, इतका मोठा सोलार पॉवर प्लांट उभं केलं आणि तिकडे लोक किती काम करतात? चार पाच. आज जर हे सोलार पॉवर प्लांट नीट पद्धतीने उभं केलं असतं तर अख्ख्या धाराशिव, उस्मानाबाद नुसतं शहराला नाही तर अख्ख्या जिल्ह्याला वीज पुरवठ्याचं काम त्या सोलार पॉवर प्लांट मधनं झालं असतं. आणि त्याचबरोबर चार ते पाच हजार रोजगार उपलब्ध इकडच्या तरुणांना त्या सोलार पॉवर प्लांटच्या माध्यमातून झालं असतं. पण इकडच्या सत्ताधाऱ्यांना फक्त खिसे भरायचे, स्वतःचे कॉन्ट्रॅक्ट काढायचे, स्वतःच्या कार्यकर्त्यांना, स्वतःच्या चेल्या चपाट्यांना ठेके द्यायचे आणि त्याच्यामुळे उस्मानाबादच्या विकासाचा भकास झालाय. ही परिस्थिती आपल्याला सर्वांना दिसते. आणि म्हणून मी जाता जाता आपल्याला सर्वांना एवढंच एक सांगतो की आता संधी आहे ही सगळी बदलायची. आता संधी आहे आपल्या हक्काची, आपल्या कामाची माणसं निवडून द्यायची. कारण या सगळ्या प्रश्नांवरती जर मार्ग काढायचा असेल तर आपल्या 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 हक्काचे नगरसेवक निवडून देणं अतिशय महत्वाचं आहे. आणि हेच नगरसेवक जातील, सत्तेमध्ये जातील आणि आपल्या उस्मानाबादचा विकास करतील. आम्हाला साथ हवी आहे तर फक्त आणि फक्त आपल्या मतदानाची. आणि म्हणून मी जाताना आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की जास्तीत जास्त मतांनी आपण वंचित बहुजन आघाडीच्या तमाम उमेदवारांना निवडून द्यावं, ही माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे. वंचित बहुजन आघाडीकडनं सुरेखा वाघमारे ताई या नगराध्यक्ष पदासाठी उभ्या आहेत. तसेच नामदेव वाघमारे साहेब, सुनील बनसोडे साहेब, जयदीप जवळे साहेब, दळवे साहेब, तसेच विजयाबाई नागटिळे, शीतल चव्हाणताई, महादेव एडके आणि शमा शिरसाटे हे सगळे वंचित बहुजन आघाडीचे सक्षम जिंकणारे, उद्या विजयी होणारे उमेदवार आहेत. आपण सर्वांनी यांना भरघोस मतांनी विजयी करावं. यांची निशाणी काय? यांची निशाणी काय? निशाणी काय? येत्या दोन तारखेला गेल्या येत्या दोन तारखेला गॅस सिलेंडरची निशाणी दाबून आपण सर्वांनी या सगळ्यांना निवडून द्यावं. आणि तसंच एक मत जसं खाली आपण नगरसेवकाला टाकतो तसं एक मत वरती नगर अध्यक्षासाठी सुद्धा टाकावं, एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो, थांबतो आणि परत एकदा आपल्या सर्वांना.
दोन गोष्टी सांगणार आहे. एक पहिली गोष्ट आहे, आता आपण वाचन केलेल्या संविधानाची. एक एक होता बाबासाहेब आणि त्या बाबासाहेबांना दिलं आपल्याला संविधान. आणि या संविधानामध्ये काय लिहिलं बाबासाहेबांनी की माझ्यासाठी काही नको, पण या सगळ्या जनतेसाठी, प्रत्येक गावातल्या, वाडीतल्या, वस्तीतल्या, गावाबाहेरच्या वस्तीमधल्या माणसाला काय होय, संधीची समानता. प्रत्येकाला समान संधी मिळाली पाहिजे, प्रत्येकाला मोठं होण्याची समान संधी मिळाली पाहिजे, ज्याच्यामध्ये हिंमत आहे, बुद्धी आहे, कष्ट करण्याची तयारी आहे, त्याला प्रत्येकाला या देशामध्ये संधी मिळाली पाहिजे. अशा संधीची समानता देणारा, प्रत्येक व्यक्तीला प्रतिष्ठा देणारा माणूस म्हणून गावाच्या बाहेर नाही, मांडीला मांडी लावून बसवायचा अधिकार देणारं संविधान लिहिलं, असा एक होता बाबासाहेब.
आणि ते संविधान या भारतामध्ये स्थापित राहावं, शाबीत शाबूत राहावं, चालू राहावं म्हणून लढणारा एक आहे बाळासाहेब. आणि तोच वारसा घेऊन आज इथं आलेला आहे बाळासाहेबाचा सुजात. आणि तोही सांगतोय की बाबासाहेबांना दिलेल्या संविधानानुसार प्रत्येकाला आपलं धर्म, आपली जात, आपल्या श्रद्धा याचं आचरण करण्याची मुभा असावी. प्रत्येकाला आयुष्यात जे व्हायचं आहे त्याला संधी मिळावी, हे आज पण आपल्याला सांगावं लागतंय. एवढ्या वर्षानंतर सुद्धा अजून आपल्याला आज आठवण करून द्यावी लागते की आपल्याला सर्व लोकांना समान संधी अजून पण द्यायची आहे. दुसरी गोष्ट सांगतो, एक आटपाट नगर होतं, त्या आटपाट नगराचं नाव होतं धाराशिव. तिथे एक राजा होता, घोड्यावर बसून यायचा आणि प्रजा त्याची सलाम घालायची. त्या राजाच्या नंतर म्हणजे वारस आले, त्यांनी एकमेकामध्ये भाऊबंदकी केली, एकमेकामध्ये भांडणं केली, मुडदे पाडले. आपण निम्मे यांच्या बाजूला, निम्मे त्यांच्या बाजूला. गडी पाटलाची मुजरे घालायला आपण, भांडण पाटलायचं, लढायला आपण, निवडणुका पाटलांच्या, लढायला आपण. तू कोण या पाटलाचा, मी कोण त्या पाटलाचा. आपण हे विसरून गेलो की हा देश या पाटलाचा पण नाही आणि त्या पाटलाचा पण नाही, हा देश बाबासाहेबांना दिलेल्या संविधानाचा आहे. त्यामुळे आज तुम्हाला परत ही आठवण करून द्यायला मी इथं आलेलो आहे की आपलं धाराशिव हे बाबासाहेबांना दिलेल्या संविधानाचं आहे. या धाराशिववर राज्य करण्याचा अधिकार या वार्डातल्या, गल्लीतल्या, वस्तीतल्या प्रत्येक माणसाला आहे. आपल्यातला माणूस तिथं जाऊन नगरसेवक व्हायला पाहिजे, आपल्यातला माणूस जाऊन तिथं नगराध्यक्ष व्हायला पाहिजे आणि या गावचा, या शहराचा कारभार आपल्या हातामध्ये आलाय असं आपल्या बाबासाहेबांनी लिहून दिले. आपण विसरून गेलेलो आहोत. आपण काय विसरतोय? तर कोणी आपल्याला बोकड देतंय, मटण देतंय, तांदूळ देतंय, भात खाऊ घालतंय किंवा काहीतरी लाडकी बहीण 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 म्हणून दोन महिने ओवाळणी घालतंय, पुढचे पाच वर्ष बघत नाही. या सगळ्या भूलथापाला आपण बळी पडतो आणि आपल्याला जे जो हक्क दिलेला आहे बाबासाहेबांना की या शहराचा, या शहरावर राज्य करायचं, या शहर चालवायचं हक्क आपल्याला ज्या संविधानानं दिलंय ते आपण विसरलो. आणि आज आपण कुठे, तू या पाटलाचा का तू त्या पाटलाचा. अरे हे हे हा देश कुठलाही पाटलाचा बिटलाच्या बापाचा नाहीये. या धाराशिवचा मागच्या चाळीस आपण सर्व धाराशिवकरांनी इथल्या लोकांना आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं, पाटबंधारे मंत्री झाले, गृहमंत्री झाले, सगळं झालं, पण केलं काय?
इथले लोक आरोग्याला मोताज होते. इथं ऑपरेशनची वेळ आली, आडली नडली एखादी पेशंट असेल तर त्याला उचलून सोलापूरला न्यायची पाळी यायची, औरंगाबादला न्यायची पाळी यायची. आणि आमच्या राजानं इथल्या पाटलानं काय केलं, इथलं मेडिकल कॉलेज इथल्या जनतेसाठी आणायचं सोडून आमच्या जीवावर जो आमदार झाला, आमच्या जीवावर जो मंत्री झाला, त्या आमच्या पाटलांनी इथलं मेडिकल कॉलेज नेलं आणि मुंबईला काढलं. आपली पोरं इथं शिकायला तडफडतायत, कॉलेजेस नाहीत. आमच्या पाटलांनी कॉलेज काढलं कुठं? मुंबईला. त्यामुळे आपण ज्याला आतापर्यंत चार डोळे आपण निवडून दिलेलं आहे, चार डोळे आपण ज्याला पाटील म्हणून डोक्यावर घेतलेला आहे, त्यांनी आपल्या वाट्याचा सगळा विकास नेला आणि मुंबईला. कारण पाटील लोक हे आपला विकास करत नसतात, ते आपल्या पोरातोरांचाच विकास करतात. आपला विकास करायचा असेल, आपली पोरं शिकायची असतील, आपल्या पोरांना नोकरी लागायची असेल तर या शहरावरचा कारभार जो आहे ना तो आपण आपल्या हातात घेतला पाहिजे. आणि आपल्या हातात घ्यायचा असेल तर हे आपले शिलेदार आहेत, हे नगरसेवक नगराध्यक्ष म्हणून त्या खुर्चीमध्ये बसले पाहिजेत. माझ्या गल्लीचा कारभार माझा माणूस करेल, माझ्या शहराचा कारभार माझा माणूस करेल, हे प्रत्येकानं तुम्ही ठरवलं पाहिजे. कारण हे शहर कुठल्या पाटलाची जागीरदारी नाहीये. त्यामुळे या निवडणुकीमध्ये तुम्ही प्रत्येकानं वंचित बहुजन आघाडीच्या या शिलेदारांना निवडून दिलं पाहिजे. या शहराच्या कारभारावर आपला हक्क आहे आणि तो हक्क आपण बजावला पाहिजे. इतकी वर्ष ज्या शहराचा म्हणजे पाटील मंत्री आहे, दहा वीस तीस चाळीस वर्ष तुम्हाला रस्ते नीट करता येत नाहीत, तुम्हाला कचरा काढता येत नाही, अख्ख्या उस्मानाबाद शहराला कचरा कुंडी बनवून टाकलेला आहे तुम्ही. म्हणजे सगळा कचरा तुम्ही इथं करायचा आणि तुमच्या माड्या बंगल्या बांधायच्या मुंबईत. चालणार कुठपर्यंत? प्यायला पाणी दोन दिवसांनी, किती दिवसांनी? आठ दिवसांनी. वारे पाटलाचं गाव, वारे पाटलाचं गाव. पाटलाच्या बंगल्यामध्ये स्विमिंग टँक आणि लोकांना आठ दिवस प्यायला पाणी नाही. तर हे जर बदलायचं असेल तर तुम्ही या वंचित बहुजन आघाडीच्या या आपल्या शिलेदारांना निवडून दिलं पाहिजे, त्यांना या नगरपालिकेमध्ये सत्तेमध्ये बसवलं पाहिजे, तेव्हा कुठं आपले प्रश्न सुटतील. आणि हीच भूमिका मांडण्यासाठी आज शुजात दादा इथं आलेले आहेत, याच तळमळीने आलेले आहेत, क्योंकि बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे या आपले गल्ली, आपलं शहर याच्यावरची सत्ता ही आपली आहे आणि ती आपण ताब्यात घ्यायला पाहिजे. ती कुठल्या जेवणावर, बोकडावर, मटणावर दुसऱ्या कोणाच्या ताब्यात द्यायची नसते. त्यामुळे जागे व्हा, सिलेंडरला मत द्या, वंचित बहुजन आघाडीला निवडून आणा. धन्यवाद.
धन्यवाद सर. आणि यानंतर
काय नाव तुमचं?
माझं नाव शीतल दादाराव चव्हाण. मी वंचित बहुजन आघाडी प्रभाग क्रमांक चौदाचा चौदा ब चा सर्वसाधारण उमेदवार या अ, जागेवर गॅस सिलेंडर हे चिन्ह घेऊन उभा आहे. तरी मला जनतेने भरघोस मतदान करून निवडून आणावे. जय भीम.
काय नाव तुमचं?
मी सुरेखा नामदेव वाघमारे, अं, वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून अं, आघाडी या पक्षाकडून नगराध्य नगराध्यक्ष या पदासाठी उभारले आहे आणि आमचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर. अं,
अं, तुम्ही निवडून आल्यानंतर सगळ्यात आधी काम कोणतं असणार?
अं, आम्ही निवडून आल्यानंतर रस्ते, नाल्या, पाणी, अं, प्लास्टिक क- म्हणजे मुक्त करणार शहर आणि गरीब गरजू नागरिकांसाठी अं, शासनाच्या अं, शासनाच्या अं, काही सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचवणार. आणि आमचं गॅस सिलेंडर.
तुमचं चिन्ह कोणतं आहे?